अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा धाराशिवच्या वतीनं मनस्वी स्वागत करतो. 100व्या नाट्य संमेलनानिमित्त या ठिकाणी आपण सांस्कृतिक महोत्सव आणि नाट्यजागर या कार्यक्रमाचं आयोजन या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय धनंजय नाना शिंगाडे यांच्या स्वागताध्यक्षतेखाली हे पुढील कार्यक्रम होणार आहे. मी नाट्य परिषदेच्या वतीनं आपल्या पुनश्च स्वागत करतो आणि या ठिकाणी नाट्य परिषदेच्या वतीनं सन्माननीय ओंकार बनसोडे आणि बालाजी निरफळ यांचा या ठिकाणी सर्वप्रथम मी शब्द सुमनाने त्यांचं स्वागत करतो. त्यांना नाट्य परिषदेच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि यापुढील सूत्र मी आदरणीय धनंजय नाना शिंगाडे यांच्याकडे देतो.
पत्रकार परिषद चालू होती, 5 मिनिटात हो ओके. येणाऱ्या 15 ऑगस्ट 2024 पासून धाराशिव शहरासह जिल्ह्याला ह्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने वेगवेगळे नाटक, वेगवेगळे कार्यक्रम या माध्यमातून सबंध जनतेला आम्ही या कार्यक्रमाची मेजवानी देतोय. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने ह्या शहरामध्ये नाट्य संमेलन या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये घेण्यात आलं.
धन्यवाद.
ते 97 संमेलन या शहरामध्ये आपण यशस्वी करण्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं यशस्वी झालो. या धाराशिव जिल्ह्यामध्ये सांस्कृतिक नाट्य चळवळ एक मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी अशी आमची सातत्यानं धारणा असलेली आहे. नवनवीन कार्यक्रम, नवनवीन नाट्य, जसं महाराष्ट्रभर दररोजच्या दैनंदिनीमध्ये सोलापूर असेल, बीड असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी म्हणजे दररोज नाट्यगृहामध्ये कुठले ना कुठले कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. आणि तशाच पद्धतीनं या धाराशिव शहरातील जनतेला एक विरंगुळा त्या नाटकाच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण उत्साह निर्माण करून देण्याची आमची सातत्यानं मानसिकता होत आहे.
त्याच पद्धतीनं येणाऱ्या 15 तारखेला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने 100व नाट्यसंमेलन या धाराशिव शहरामध्ये घेण्यासाठी जो आम्हाला राज्याच्या कमिटीनं आमच्यावर विश्वास ठेवला आणि 100वा नाट्यसंमेलन या धाराशिवमध्ये घेण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी या नाट्य परिषदेच्या सर्व अध्यक्ष असतील, वरिष्ठ सर्वांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो, जो आमच्यावर विश्वास ठेवला त्याने. तर ही चळवळ तुमच्या आमच्यासह या शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये झाली पाहिजे अशी आमची धारणा आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या 15 तारखेला नाट्यजागर, 15 तारखेला आपण या नाट्यजागरची सुरुवात करीत आहोत. त्यामध्ये नांदीनं सुरुवात करून सकाळी 11 वाजता या कार्यक्रमाचं या उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी 11 वाजता होणार आहे. त्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर शाहिराच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोवाड्याचं सादरीकरण करण्यात येणार आहे. ते पोवाडा जे सर्व कलाकार सांगोल्याचे असतील. त्यानंतर बतावणी दुपारी 12:15 ते 12:30च्या दरम्यान बतावणी असेल. त्याच्यामध्ये सर्व कलाकार हे धाराशिव शहरातील सर्व कलाकार त्या ठिकाणी आपली बतावणी त्या ठिकाणी मांडणार आहेत. तेही सर्व कलाकार आपल्या ह्या धाराशिव शहरातले आहेत. याचा खऱ्या अर्थानं मला पण अभिमान वाटतो की ह्या शहरामध्ये कलाकार निर्माण होत आहेत आणि त्या कलाकाराला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यानंतर त्यानंतर कलावंताचा मेळावा, हा मेळावा 1च्या दरम्यान त्या ठिकाणी होणार आहे. सायंकाळी 5 वाजता बालनृत्य, या बालनृत्यामध्ये विविध ठिकाणचे विद्यार्थी बालक त्या ठिकाणी आपलं शहरातील जे कला आहेत त्यांच्या त्या कला त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत.
शहरात
सायंकाळी 7 वाजता वाघ्या मुरळी हा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर होणार आहे. म्हणजे असे अनेक विविध कार्यक्रमांनी हे नाट्यजागर त्या ठिकाणी नटलेलं दिसेल. सबंध शहरासह तालुका, जिल्हा या सर्व जनतेला आम्ही या माध्यमातून आव्हान करतो की या कार्यक्रमाचा आपण आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून सबंध जनतेला आव्हान करतोय. लोक येणार आहेत, भरपूर येणार आहेत आणि त्या माध्यमातून त्या दिवसाचं वातावरण 15 ऑगस्ट तर आहेच, पण त्या दिवसाचं ह्या नाट्य जागरच्या माध्यमातून आणखीन एक वेगळा कार्यक्रम ह्या शहराला आणि जिल्ह्याला देण्याचं काम या नाट्य परिषदेच्या माध्यमातून होणार आहे.
पुढच्या 2 दिवसात
त्यानंतर शुक्रवार 16 तारखेला
जागर लोक
सकाळी जागर लोककलेचा, दुपारी 3 वाजता झाडीपट्टी परिसंवाद डॉक्टर
राजकुमार
राजकुमार मुसने गडचिरोलीहून येणार आहेत ते त्यांचे सगळे. परत सायंकाळी 5 वाजता एकांकिका व बालनाट्य स्पर्धा, सायंकाळी 8 वाजता तमाशा, लोकनाट्य तमाशा मंडळ कराड या ठिकाणचे सर्व कलावंत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 17 तारखेला सकाळी 11 वाजता स्थानिक कलाकार जे आहेत त्यांच्या कलेचं त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. दुपारी 3 वाजता नाट्य परिसंवाद डॉक्टर सुधीर निकम हे मुंबईहून येत आहेत त्या ठिकाणी.
सायंकाळी 4 वाजता सुगम गायन माननीय सुजित माने हे त्या ठिकाणी आपलं सुगम गायन त्या ठिकाणी पुण्याचे आहेत, ते त्या ठिकाणी त्यांचं ते गायन सादरीकरण करणार आहेत.
पुण्याचे
सायंकाळी 7 वाजता पारंपरिक लावण्या महोत्सव, या लावण्या महोत्सवामध्ये तनुजा शिंदे, अंकिता माने, अर्पणा पवार, अंबिका आगळे, निकिता साळुंके, त्याचबरोबर दिशा सोनटक्के, रिया राठोड, प्रतीक्षा गुंडरे, प्रियंका पोद्दार, शुभम खोत, किरण कोरे व इतर त्या संघातले सर्व कलाकार त्या ठिकाणी उपस्थित राहून लावण्या त्या दिवशी त्या ठिकाणी सादर करणार आहेत. 18 तारखेला सकाळी 11 वाजता जे शहरातले नवनवीन कलाकार आहेत ते सर्व कलाकार त्यांचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता सादर करणार आहेत. दुपारी लोककला परिसंवाद डॉक्टर गणेश चंदनशिवे हे मुंबईहून येत आहेत. सायंकाळी 4 वाजता नाट्यकलेचा जागर
मध्यवर्तीने दिलं ते
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा मुंबई यांनी हा नाट्यकलेचा जागर कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेला आहे, तो 4 वाजता होणार आहे. आणि रात्री 7:30 झाडीपट्टी नाटक नरेश गडेकर व संघ हे नागपूरहून या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. तर हे सर्व कार्यक्रमाची मेजवानी 15 तारखेपासून ते पार 18 तारखेपर्यंत हे शहरासह जिल्ह्याला देण्याचं आमचं या ठिकाणी नियोजन आहे. कार्यक्रम अतिशय सुंदर आहेत, अतिशय सुंदर सादरीकरण ते सर्वजण करत आहेत. ह्या जिल्ह्यामध्ये नाट्य चळवळ उभी राहावी आणि त्या नाट्य चळवळीला आपल्या सर्वांनी सहकार्य करावं, साथ द्यावी अशा या ठिकाणी अपेक्षा मी या व्यक्त करतोय. कार्यक्रम अतिशय सुंदर देखणा होणार आहे, त्यासाठी तुम्हीही त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
त्याचबरोबर दुसरं एक नाटक.
धाराशिव नगरपालिकेचे जे नाट्यगृह आहे त्याच्यामध्ये आसन क्षमता जी आहे ती कमी पडेल असं वाटतंय, कारण बरेच कार्यक्रम तिथे होतात, पुन्हा बसण्याची व्यवस्था होत नाही. महिलांसाठी जी काही विशेष व्यवस्था केली आहे का त्याचं पण लोकांना कळायला पाहिजे.
नाट्यगृहामध्ये सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होतील अशी आमची अपेक्षा आहे. नगर परिषदेला आम्ही त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. महिलाचं आसन वेगळं आणि पुरुषाचं वेगळं अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं नियोजन आमचं आहे. गर्दी तर खूप होणार आहे, पण हॉलच्या बाहेर असेल म्हणजे हॉल भरल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी काय करू शकत नाही, पण हॉलमध्ये आल्यानंतर त्यांची सगळ्याची व्यवस्था चांगली होईल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे चांगले प्रयत्न करणार आहोत. येणाऱ्या महिलांचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहोत आम्ही.
दोन नाटकाचं बोलणं.
माझा विशाल दादांना प्रश्न आहे, नाट्य परिषदेत कोण कोण येणार आहे?
नाट्य परिषदेचे सन्माननीय कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष, सहकार्यवाहक सतीश लोटके कोषाध्यक्ष, नरेश गडेकर उपाध्यक्ष आणि सहकार्यवाहक दिलीप कोरके हे नाट्य परिषदेच्या वतीनं उपस्थित राहणार आहेत. सन्माननीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले हा सध्या ऑस्ट्रेलिया आणि बडोद्याच्या दौऱ्यावर असल्या कारणाने ते उस्मानाबादला भविष्यात येतो असं त्यांचं धाराशिवला येणार आहेत असं त्यांनी फोनवर निरोप दिलेला आहे.
बाहेरून जे कलावंत येणार आहेत त्यांच्या राहण्याची, जेवणाची काही व्यवस्था केली आहे का?
राहण्याची सोय आपण उस्मानाबाद शहरातले काही लॉजेस आणि जेवणाची सोय केलेली आहे आपण त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी राहायची सोय आहे त्याच ठिकाणी जेवणाची सोय त्यांना पोच केली जाणार आहे बाहेरच्या आलेल्या कलावंतांची.
याच्यामध्ये राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नाटकांचा समावेश आहे.
हां, आपण ते आत्ताच एक रंगभूमीवर नवीन नाटक चालू झालं माझं, आत्ता मगाशी त्यांचं बोलणं चालू आहे. आणि पुंगळ्या शाहरुख आणि आगीमोहोळ हे म्हणजे ह्या नाटकाचं सध्या बोलणं चालू आहे. दोन नाटकं आपण आणि त्यांना म्हणजे प्रोत्साहित करतोय, त्यांना बोलायचं चालू आहे.
एक्स्ट्रा.
फक्त ते बजेट आणि काय त्या ह्याच्यामध्ये चालू आहे सध्या आमचं बोलणं. आणि त्याचबरोबर पूनम कुडाळकर यांचा लावणी महोत्सव पण आहे. जरा अनेक 2 दिवस वाढतील असं आमचं म्हणजे किमान एक दिवस वाढेल. मी स्वागताध्यक्षाला विनंती करेन की बाबा एक बहुतेक म्हणजे या 4 दिवसामध्येच बसवायचं आमचं नियोजन चाललं आहे.
स्थानिकच्या लोकांना काय दिला का चान्स?
हो, कलाकार आहेत त्याला.
4 दिवस स्थानिकचे लोक सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत, दररोज सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत स्थानिक लोक.
बरं. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये का नाही काही मुली अशा आहेत की ती आउट ऑफ कंट्रीला जाऊन सुद्धा त्यांनी पारितोषिक पटकावलं.
हो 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 हो, निश्चित. त्या मागे आपण त्यांना हे केलं होतं ना.
एक भूम तालुक्यात बघा, वालवड गावची स्नेहा दुलाल म्हणून मुलगी आहे, तिने बाहेर देशामध्ये जाऊन पारितोषिक पटकवले.
अशा पद्धतीचे बरेच आहेत कलाकार.
या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आणि समारोपाला कोण कोण येणार?
उद्घाटनासाठी आम्ही या राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्राध्यापक सावंत साहेब यांना आम्ही बोललेलो आहोत.
यांना
ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्या उद्घाटनाच्या दिवशी या जिल्ह्याचे कर्तबगार खासदार आदरणीय ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कैलासजी घाडगे पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, या नाट्य परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांत दामले साहेब येणार आहेत ना, ते नंतर येणार आहेत.
नाही
त्यानंतर प्रमुख कार्यवाहक अजित भुरे साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय सचिनजी ओंबासे साहेब, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष सन्माननीय सतीशजी लोटके साहेब, उपजिल्हाधिकारी सन्माननीय शोभाजी जाधव, नरेश
इकडे
गडेकर, भाऊसाहेब भोईर, श्रीकांत या जिल्हा क्रीडा अधिकारी सन्माननीय श्रीकांत हरनाळे, सहकार्यवाहक समीर इंदुलकर, सुमितजी ढगे, दिलीप कोरके, सुधीरजी निकम, गणेश चंदनशिवे हे सर्व 15 तारखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानंतर या धाराशिव शहरासह जिल्ह्यामध्ये जे राजकारणात समाजकारणात जे सक्रिय आहेत असे विश्वासआप्पा शिंदे, संजय पाटील दुधगावकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संताजी चालुके साहेब, धीरज पाटील जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, अनिलजी खोचरे साहेब, अभिजित पाटील, मकरंदराजे निंबाळकर, दत्ताभाऊ कुलकर्णी, व्यंकटराव गुंड, देवानंद रोचकरी, BJ Shinde साहेब, रोहित निंबाळकर, अमित शिंदे, महेश पोद्दार, आदित्य पाटील, सिद्धार्थ बनसोडे, गणेश खोचरे, दीपक भातभागे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे महेंद्र दुर्गुडे, शिंदे गटाचे सन्माननीय सूरज साळुंके, RPIचे नेते राजाभाऊ ओव्हाळ, विजय दंडनाईक, आशिष मोदानी, प्रतापसिंह पाटील, सुधीर सस्ते, जयसिंगराव देशमुख, राजाभाऊ पवार, पृथ्वीराज चिलवंत, प्रसाद जोशी, सुमित कोठारी, प्रशांत पाटील, अनिल नायकवाडी, संभाजी भोसले, कल्याण कुलकर्णी, रवी केसकर, तानाजी तेरकर, वर्षाराणी कुदळे आणि अर्चनाताई आंबुरे हे त्या ठिकाणी समारोप उद्घाटन प्रसंगी हे सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
काही सगळं
तर या कार्यक्रमामध्ये आपण उमरगा लोहाराचे आमदार ज्ञानराज चौगुले यांचं नाव कुठे दिसत नाही. सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी आपण बोलवले, पदाधिकारी बोलवले, त्यांनाच का बोलवलं?
नाही, ते संपर्क झाला ना फोनवर. 2-3 वेळा त्यांना भ्रमणध्वनीहून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, असं काहीतरी.
कुठं?
त्यांचं भ्रमणध्वनी बंद होता. कुठलं लायसन्स
तर ते
का ते ठाकरे गटात यायला म्हणून ग्रहीत होते?
प्रयत्न केला आम्ही फोनवर बोलण्याचा, पण झाला नाही.
माझा प्रश्न काय आहे, माझा प्रश्न हे जे सगळे प्रहसन आहे ते नाटक असेल, वगनाट्य असेल, मग बाकी दुसऱ्या पण कार्यक्रम, याला वेळ किती दिला तुम्ही प्रत्येक?
प्रत्येकाला जवळपास एक तास असेल ना.
म्हणजे ज्याची कला जेवढी सादरीकरण करायचं तेवढं.
हो, त्यांच्या
हा त्यांच्या
त्यांच्या
साधारणतः
हा हा त्यांच्या
हो,
2-3 तासाचा कालावधी आहे बाहेरून येणाऱ्या कार्यक्रमात.
आता उदाहरणार्थ आपण सांगोल्याचा जे वाघ्या मुरळी आहे ते मित्र म्हणतो तुम्ही पण बघितलं पाहिजे. काय झालंय सध्या ओरिजिनल कुठं बघायला मिळत नाही, मग आम्हाला हे शोधत शोधत सांगोल्यापर्यंत जावं लागलंय. अगोदर काय म्हणायचो आपण वाघ्या मुरळी हे तर मिळतंय, पण तिथं आता ते कीपॅडवर वाजवायला लागले. ते कसं म्हणजे हे पारंपरिक तर कशी जपायची, हे पारंपरिक करण्यासाठी आपण त्या तिथपर्यंत गेलो सांगोल्यापर्यंत.
पारंपरिक वाद्य वाजलं पाहिजे.
नाही, आपलं गाव जरा तमाशा लावणी जरा जास्त बघत आहे, मग तिथं जागा कमी पडेल.
हो, तमाशा आहे, तमाशा आहे, लावणी आहे.
नाही, तिथं जागा कमी पडेल. नाही, समजून घ्या, तिथं जागा कमी पडते, स्टेज कमी पडतो, आंबट हौशी वळखी पायकीची पुढे येतात, असं पण काही प्रकार घडतो. ती परत आपल्याला ऐकत नाही, वेळ कमी असतो.
आपण त्याला ते स्क्रीन लावणार आहेत बाहेर, काय स्क्रीन आणि खुर्च्या स्क्रीन.
हा, त्याच्यासाठी सुद्धा काही वेगळ्या प्रकारे कसं आहे, हा म्हणजे असा तात्पुरता विचार नाही किंवा हे काहीतरी टाइमपास विचार.
ना ना बरोबर आहे साहेब.
जर तशी गर्दी झाली तर बाहेर स्क्रीन लावून त्यांना आसन व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हा हा, म्हणजे याचा काहीतरी बंदोबस्त करा की जेणेकरून बाहेर बसून सुद्धा काही लोक त्याचा आनंद घेऊ शकतील.
हो हो, आसन व्यवस्था करणार आहोत.
तुळजापूर तालुक्यातील कृष्णा उळेकर या मुलीनं म्हणजे देशामध्ये समाज प्रबोधनात्मक भारूड सादर केले.
जो कार्यक्रम आहे 15 ऑगस्टला
आपल्या जिल्ह्यातली मुलगी आहे, तिला निमंत्रण नाही.
हा, त्यांना आम्ही निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला, परंतु ते 15 तारखेला कुठंतरी दुसरीकडं त्यांचा कार्यक्रम आहे,
कार्यक्रम आहे, TV show आहे त्यांना. आपण त्यांना ओळखला. आता माझी मैत्रीण आहे ती प्रश्न आहे, तिच्यासोबत चांगलं माझं म्हणजे मित्र मैत्रीण आहे माझी. तिला 15 तारखेला कार्यक्रम असल्यामुळे तिनं आपल्याकडं शेवटच्या दिवशी येऊ शकते म्हणले, पण आपले शेड्यूल खूप पॅक आहे, त्यामुळे मग शेवटला आपण त्यांना चान्स देऊ शकत नाही.
येऊ शकणार.
कारण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, झाडीपट्टीचं जे नाटक आहे हे मी म्हणतोय आपण तुम्ही कुणी बघितलेलं नसेल.
झाडीपट्टी म्हणजे काय अगोदर सांगा, म्हणजे लक्षात येईल.
हा, तर ते कोकणामध्ये आता कसं आहे, आपल्या इकडं पोतराज जसं आहे, जसं आपण पोतराज म्हणून मराठवाड्यात प्रसिद्ध आहे, तसं झाडीपट्टी हे कोकणात आहे. त्यांनी फक्त 4 महिने हा झाडीपट्टीचं नाटक करतात, त्यामध्ये त्यांनी जवळपास 17 ते 18 कोटीचा व्यवहार करतात त्यामध्ये. म्हणजे हे झाडीपट्टीचं नाटक, पण तिथं प्रथा अशी आहे की 2 तास 3 तास असं नाही, ते अर्धे अर्धी रात्र ते चालवत राहतात. त्यामुळे तुम्ही ते बघणं गरजेचं आहे. आणि ह्या झाडीपट्टीला, त्या झाडीपट्टीचं नाटक व्हायच्या अगोदर परिसंवाद ठेवला आपण, तर ते परिसंवाद का ठेवला आहे? झाडीपट्टीचं नाटक कसं आहे त्याच्यामुळे अगोदर परिसंवाद ठेवला आहे की बाबा त्या परिसंवादामुळं परिसंवाद सांगणारे आपले मुसने साहेब आहेत, गडचिरोलीचे आहेत, म्हणजे त्यांनी पूर्ण ह्या झाडीपट्टीवर विशेष लक्ष देऊन काम केलं आहे. याच्यामध्ये व्यावसायिक नाटक आहे.
व्यावसायिक नाटक आहे.
चलिए.